आणि त्यांच्या शुभहस्ते आपण ही ट्रॉफी इथे वितरित करतोय. जे संघमालक आहेत त्यांचा सन्मान होत. तदनंतर संदीपजी दुपारे साहेबांच्या शुभहस्ते हा सन्मान होत. वॉरियर्स हा संघ, युवराजी ठाकरे साहेबांच्या शुभहस्ते हा सन्मान आपण. तर जो ठरला या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक. जे प्राईज वितरित करण्याकरता मी सन्माननीय डॉक्टर भाई वलटे आणि तात्या शेटे यांना विनंती करतो की आपण पुढे यावं. जे कॅश प्राईज आहे ते सुद्धा त्याला तिथे. स्पर्धेचं काय हे पहिलं पारितोषिक आहे तुझं?
मी तर म्हणेन का शेखर मुनी, मी तर मला माहीतच नव्हतं का फॉर्म माझा या लीगसाठी भरलेला आहे आणि शेखर ठाकरेंनी माझा फॉर्म भरल्यानंतर मला सांगितलं का तुला ही लीग खेळायची आहे.
आता शेखर ठाकरे यांच्यामुळे या स्पर्धेत आला हे बोलणं खूप गरजेचं आहे, कारण ज्यांच्यामुळे आपण पुढे येतो ना त्यांचा नामोल्लेख होणं खूप गरजेचं आहे. ओमकार, तुझ्या लाईफ मधलं सर्वात महत्वाचं प्राईज आहे हे आतापर्यंत मिळालेल्यामध्ये?
पहिल्यांदाच आहे सर.
पहिल्यांदा आहे. शुभेच्छा असतील, एकदा टाळ्या होऊ द्या ओमकार करता. टीम साई देवा, नाव आहे सुरेश जाधव, ज्यानं 14 विकेट्स मिळवल्यात. राजन गोळे साहेब आणि घरत साहेबांना विनंती करतो की हे प्राईज आपण आपल्या शुभहस्ते वितरित करावं. हा खेळाडू, त्याच्याबद्दलही आपण थोडंसं बोलू नंतर. राजन गोळे आणि घरत साहेब विचार करतात ना ते महत्वाचं नाही, तुम्ही काय करता ना ते खूप महत्वाचं असतं. म्हणजे असं म्हणतात की व्हॉट्सअपच्या स्टेटसपेक्षा वैयक्तिक आयुष्यात स्टेटस ते खूप महत्वाचं असतं. आणि या खेळाडूला लीगमध्ये पहिल्यांदा अनसोल्ड केलं गेलं होतं. जो उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय त्याला लीगमध्ये पहिल्यांदा अनसोल्ड केलं गेलं होतं. नंतर पुन्हा तो टीम मध्ये आला आणि तो सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरला. एकदा त्याच्याकरता टाळ्या वाजल्या पाहिजेत. स्वतःच्या कर्तृत्वाने आणि स्वतःच्या हिमतीनं त्यांना अगदी बहरदार गोलंदाजी केली. आणि आणखी मला वाटतं या लीगचं या सुरेश, सुरेश दोन शब्द आपल्याशी बोलू आम्ही. सुरेश या, जे सर्वोत्कृष्ट गोलंदाज राहिलेत या स्पर्धेमधले, अगदी खूप छान कामगिरी राहिली. अनसोल्ड राहिलेला खेळाडू जो सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरतोय. सुरेश, काय म्हणशील, हे प्राइज तुला मिळालंय?
पहिल्यांदा बोलायचं झालं म्हणजे आमच्या गावचे उपसरपंच प्रशांतजी गोतारणे यांनी हा माझा फॉर्म भरला आणि त्यांच्यामुळे मी इथे पोहोचलो, तर प्रथम त्यांचा धन्यवाद.
प्रशांतने फॉर्म भरला आणि मला वाटतं या लीगचा शेवटचा फॉर्म हा त्याचा होता. फॉर्म जरी शेवटचा असला तरी प्राइज मध्ये तो वरच्या क्रमांकावर आहे. शुभेच्छा असतील तुला ज्यानं हे प्राइज पटकावलं. यानंतर आपण या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज या पारितोषिकाकडे जाणार आहोत. मी प्राइज वितरित करण्याकरता हरेशजी पालवी आणि किशोर पवार यांना विनंती करतोय आपण पुढे यावं.
सुरेश करता 500 रुपये कॅश प्राईज इथे आलंय भिगाबाई यांच्याकडनं. यानंतर जर आपण पाहिलं तर या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज ज्याच्या नावावर 113 धावा आहेत, खेळाडूचं नाव आहे दादू स्पोर्ट्स या संघाचा महेश, ज्यानं 113 धावा या स्पर्धेमध्ये केल्या तो महेश जाधव ठरलाय या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट फलंदाज. महेश या मुख्य मंचावर, महेश जाधव या मुख्य मंचावर या त्याच्या वतीनं ते जॉबला गेले, त्यांच्या वतीनं त्यांचे बंधू इथे उपस्थित आहेत, कारण टेनिस बॉल क्रिकेटर आपला काम धंदा सांभाळून क्रिकेट खेळतात, त्यामुळे तो इथे नसताना त्याचं हे पारितोषिक त्याच्या बंधूला आपण देतोय आणि त्याला 200 रुपयाचे कॅश प्राईज आलंय, तेही आपण त्याला इथे वितरित करतोय. महेश ज्याचा खेळ अगदीच अप्रतिम राहिला या संपूर्ण स्पर्धेमध्ये, एकदा महेश करता टाळ्या वाजल्या पाहिजेत. तो जरी आपण त्याला देतो. एक JS स्पोर्ट्सची जी बॅट आहे, हरीशजी पालवी सावली क्रिएशन कडनं जी बॅट आपल्याला आली आहे ती त्याला पारितोषिक म्हणून आपण देतोय. तदनंतर या स्पर्धेतलं चतुर्थ क्रमांकाचं जे पारितोषिक आहे ते आपण वितरित करणार आहोत. या स्पर्धेतलं चतुर्थ क्रमांकाचं जे पारितोषिक आहे सागरजी ठाकरे, उमेशजी पष्टे आणि जयेश पाटील यांना विनंती करतोय आपण पुढे यावं. चतुर्थ क्रमांकाचं जे पारितोषिक आहे ते आपण वितरित करतोय आणि टीमचं नाव आहे टीम बिरसा ब्रिगेड. बिरसा ब्रिगेड हा संघ या स्पर्धेतला चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला आहे. बिरसा ब्रिगेड या टीमला जे आशिष त्यांच्या टीम मध्ये खेळले तर या सर्वांना आपण हे पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करतोय. बिरसा ब्रिगेड हा संघ ठरलाय. हा सन्मान आपण त्यांचा जोरदार टाळ्या टीम बिरसा ब्रिगेड करतात, जे चतुर्थ मानकरी ठरलेत या स्पर्धेतले. तात्या शेटे आणि राजेशजी चौधरी यांना विनंती करतोय आपण पुढे यावं. द्वितीय क्रमांक टीमचं नाव आहे एकच राजे. सुशांतजी पाटील यांचा हा संघ एकच राजे जो द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला या स्पर्धेमध्ये, त्यांना ही ट्रॉफी इथे आपण वितरित करतोय.
एकच राजे हा संघ ज्यांना आपण इथे हे पारितोषिक देते, ट्रॉफी दिली जाते. तुमचं जे कॅश प्राईज आहे ते नंतर तुमच्यापर्यंत सुपूर्द केलं जाईल. आपण ते वितरित करणार आहोत. सन्माननीय किशोरजी पवार साहेब, राजनजी गोळे साहेब, हरेशजी पालवी आणि घरत साहेब यांना विनंती करतो आपण पुढे यावं. द्वितीय क्रमांक या स्पर्धेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने खेळ केल्यानंतर ते जाऊन पोहोचले. नाव आहे टीम साईदेवा. साईदेवा संघ ठरला या स्पर्धेतला द्वितीय क्रमांकाचा मानकरी. The series हे पारितोषिक वितरित करणार आहोत. या स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू हे पारितोषिक आपण इथे वितरित करणार आहोत. मॅन ऑफ the series आपल्याला सौजन्य दिलंय श्री दयानंद दळवी, जोगमार्गे पाडा आणि AA चे जफर पटेल ज्यांच्याकडनं एक बॅट पारितोषिक म्हणून आलेली आहे. मी सन्माननीय संदीपजी दुपारे आणि युवराजजी ठाकरे यांना विनंती करतो की या स्पर्धेतला सर्वोत्तम खेळाडू हा जो किताब आहे तो आपण वितरित करावा. आणि मला वाटते ज्या खेळाडूच्या नावावर 117 धावा आणि बरोबर 17 विकेट्स आहेत, 117 धावा आणि 17 विकेट्स आपण सिरीज दिली, त्या खेळाडूचा टॉप परफॉर्मन्स आहे. मात्र 2 नंबरचा गोलंदाज होता, त्याला गोलंदाजीचं पारितोषिक दिलंय. सिरीज या स्पर्धेतला सर्वोत्तम खेळाडू नाव आहे टीम एकच राजे सिद्धेश मोरे ठरला या स्पर्धेतला सर्वोत्तम खेळाडू, ज्याच्या नावावर 117 आणि 17 विकेट्स आहेत तो सिद्धेश मोरे. आउटस्टँडिंग परफॉर्मन्स, कुठलाही खेळाडू आजूबाजूला नव्हता त्या खेळाडूच्या, म्हणून त्याला मॅन ऑफ the series हे पारितोषिक आपण इथे वितरित करतोय. सिद्धेश मोरे जो ठरला या स्पर्धेचा मॅन ऑफ the series. Siddhesh, आपलं अभिनंदन. Siddhesh, man of the series. तालुक्यात अजून तेवढ्या स्पर्धा सुरू झाल्या नाही, बहुधा पहिली मॅन ऑफ the series असावी.
हा, पहिलीच आहे.
आठवतंय आतापर्यंत किती मॅन ऑफ the series मिळाल्यात?
MGPLची दुसरी मॅन ऑफ the series आहे माझी.
दुसरी आहे. तिसऱ्यांदा फायनल पर्यंत पोहोचला. कसं वाटलं हे सीझन आणि येणाऱ्या सीझन मध्ये आणखी काय एक्सेप्ट आहे का तुला?
सीझनचं असं काय आता डिपेंड करतं फॉर्मवरती, पण आज एकंदरीत MGPL चांगली राहिली या वर्षाची.
शुभेच्छा असतील तुला. इथे हा होता सिद्धेश जो मॅन ऑफ the series राहिला. यानंतर या स्पर्धेचं महांतिम जे पारितोषिक आहे ते आपण वितरित करणार आहोत आणि ते वितरित करण्याकरता सन्माननीय योगेशजी पाटील साहेब, शरदजी पाटील साहेब, अमोलजी पाटील साहेब यांना विनंती करतो व शेखरजी ठाकरे आपल्याला विनंती करतो आपण ते ही महत्वाची शिवसंघर्ष प्रतिष्ठान यांच्या वतीनं आयोजित क्रिकेट प्रीमियर लीग पर्व 8 विजेता संघ टीम दादू स्पोर्ट्स. दादू स्पोर्ट्स या स्पर्धेचा महांतिम विजेता ठरलाय. नरेशजी घाटाळ आणि त्यांच्या एंटायर टीमला खूप खूप शुभेच्छा असतील. ही जी ट्रॉफी आहे ती आपल्याला सन्माननीय अमोलजी पाटील साहेबांच्या वतीनं स्पॉन्सर्ड केली गेली आहे. अमोलजी पाटील साहेब यांचाही मनपूर्वक धन्यवाद, जी आपल्याला ही ट्रॉफी स्पॉन्सर्ड केली गेली आहे. आणि नरेशजी घाटाळ आपण वर या, जे संघ मालक आहेत आणि खेळाडू सुद्धा आहेत. नरेशजी घाटाळ महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांचा हा संघ या स्पर्धेचा महांतिम विजेता ठरतोय. एकदा जोरदार टाळ्या. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गावदेवी माते की, छत्रपती शिवाजी महाराज की. इथे हे महांतिम पारितोषिक आहे ते.